नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की सुनीता घरी आल्यामुळे काव्याचं टेन्शन वाढलेलं असतं. त्यामध्ये सुनीता मध्ये मध्ये तिला टोमणे मारत असते. तर आता नंदिनी, जीवा आणि पार्थ, पिहू हे सगळे फटाके फोडायला टेरेसवरती गेलेले असतात. काव्या नाही जात, कारण काव्याला फटाक्यांच्या वासामुळे मळमळतं, म्हणून ती खालीच थांबलेली असते. पण मात्र सुनीता आलेली असते आणि ती मधून मधून तिला खूप टोमणे मारत असते. त्याच्यामुळे तिचा हेतू काय इथे येण्याचा हा स्पष्ट झालेला असतो. आता काव्याला टेन्शन येतं की जीवा जर खाली आला आणि सुनीताने त्याला पाहिलं तर सगळाच गोंधळ होईल. सुनीता त्याला ओळखून घेईल की हाच माझा बॉयफ्रेंड होता आणि ती मानिनी काकूंना सांगेल, म्हणून तिला टेन्शन आलेलं असतं. सुनीता आता म्हणते की मानिनी, अगं मी देवापुढे जरा गोड प्रसाद ठेवून आले. असं म्हणतात की चांगल्या कामाची सुरुवात ही गोडाने करावी, म्हणून मी देवापुढे ना प्रसाद ठेवते. आता काव्या म्हणते कसलं गोड काम, कसलं चांगलं काम. तेवढ्यात आता सुनीता म्हणते कळेलच तुला थोड्या वेळाने की कसलं काम आहे ते. आणि ती देवापुढे जाते, हात जोडते, प्रसाद ठेवते आणि प्रार्थना करत असते. तेवढ्यात जीवा खाली येतो. काव्या त्याला बघते आणि खूप घाबरते. जीवा म्हणतो माझा फोन राहिला इथे. काव्या म्हणते जीवा तू कशाला आला खाली? काव्याचं असं घाबरलेलं रूप बघून जीवाला पण टेन्शन आलेलं असतं. जीवा म्हणतो अगं माझा फोन सापडत नाहीये, फोटोज क्लिक करायचे ना आम्हाला. काव्या म्हणते थांब मी शोधून देते आणि घाईघाईने ती फोन शोधायला लागते, पण फोन काही सापडत नसतो. तेवढ्यात मानिनी तिथे येते. मानिनी म्हणते जीवा अरे फोन सापडत नाहीये का, नेहमीच आहे तुझं. अगं काव्या त्याला फोन कर ना, म्हणजे त्याचा फोन रिंग होईल आणि कळेल कुठे आहे ते. काव्या आता जीवाला फोन लावते. जीवाचा फोन वाजतो, पण जीवाचा फोन हा देव्हारातच असतो आणि तिथे सुनीता उभी असते. काव्याला आता जास्तच टेन्शन येतं. काव्या म्हणतो थांब जीवा, तू नको जाऊस तिकडे, मी जाते. काव्या धावतच जाते आणि फोन उचलते. सुनीता तिला अशी घाबरलेली बघते आणि तिला ही काव्या का अशी विचित्र वागते हे कळत नसतं. तेवढ्यात आता सुनीता मागे वळून बघणार, पण तिच्यामध्ये उभी राहते काव्या आणि काव्या सुनीताला जीवाचा चेहरा बघूच देत नाही. पण सुनीता मात्र परत आता पूजा करायला लागते. काव्या घाईघाईने पळत येते आणि जीवाला फोन आणून देते आणि म्हणते जीवा हे घे, सापडला ना फोन, जा पटकन वरती. आणि जीवाला ती घाईघाईने वरती पाठवते. जीवाला कळत नसतं काव्या अशी का वागते ते, पण काव्याला माहिती असतं की सुनीताने जर जीवाचा चेहरा पाहिला तर खूप जास्तच गोंधळ होईल आणि घरामध्ये तमाशा होईल, हे तिला ठाऊक असतं. जीवा आता वरती येतो आणि आपले फोटोज वगैरे क्लिक करायला लागतो. तर मित्रांनो, जीवा आणि सुनीताची भेट होईल का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.